मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मुंबईतील भायखळ्यात मुस्लीम महिलांना बुरखा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावरून शिवसेना आणि भाजपात चांगलाच राजकीय वाद पेटल्याचं पाहायला मिळालं. अशातच आता सोलापूरमध्ये राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मुस्लीम भाविकांना अजमेरमधील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्तींच्या दर्ग्याच्या दर्शनाची व्यवस्था करण्यात आली आहे. एक दोन नाही तर तब्बल वीस खाजगी बसेसमधून मुस्लीम भाविक अजमेरसाठी रवाना झाले. pandharpur विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांच्याकडून या तीर्थदर्शनाची संधी देण्यात येते.
यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की अजमेरची तीर्थयात्रा घडावी. आज जे सगळे या ठिकाणी चाललेले आहेत त्यामध्ये नुसती मुस्लिमच नाहीत तर हिंदू देखील आहेत. या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, हे सगळेच लोक आज या ठिकाणी अजमेर शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, महिला माता भगिनी असेल, यांच्या सगळ्यावरचं संकट दूर हो आणि महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम हो, लोकांना चांगलं राज्य यावं, यासाठी आम्ही त्या ठिकाणी अजमेर शरीफच्या चरणी प्रार्थना करणार आहोत.
किती बांधव या यात्रेसाठी निघाले?
या ठिकाणी आपण जर बघितलं तर मी आकडा तर थोडा वेळ सांगतो, पण या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं त्या ठिकाणी मुस्लिम आणि हिंदू बांधव त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला घेऊन जात आहोत.
बापू, आजवर पंढरपूर वारी झाली, अयोध्या वारी झाली, पण मनसेने राज्यातला हा पहिलाच उपक्रम राबवला की अजमेर वारी मुस्लिम बांधवांना करून देत आहे, काय सांगा?
नाही, कसं आहे की ह्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ हा विषय नाही. अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही जे काय मागणं मागू निश्चितपणे देवाचा आशीर्वाद आम्हाला लाभल. आणि सगळ्या जे जे लोक आजपर्यंत त्या ठिकाणी अजमेरला गेले नाहीत, ज्यांची ज्यांची इच्छा होती की आपण अजमेरला जावं, दर्शन घ्यावं, परंतु ज्यांची ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली, अशा सर्वच बांधवांना घेऊन या ठिकाणी आम्ही अजमेरला जात आहोत.
मशिदींवरील भोग्यांवरून टोकाची भूमिका घेणाऱ्या मनसेकडूनच मुस्लीम भाविकांना अजमेर दर्शनाची सोय करण्यात आल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय.